वाघाने खाल्ल्याचा बनाव करून मुलगी प्रियकरासोबत पळाली आणि बापाला माहीत होताच त्याने आत्महत्या केली आणि तिच्यावर गुन्हा दाखल नोंदवा. एक गावकऱ्यांची अशी एक हे तर ही घटना आहे अकोला तालुक्यातील हिवरगाव परिसरातील. काल रात्री एका मुलीने आपल्या प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी एक शक्कल लढवली. तिनं वाघाने पकडून नेले असे भासवण्यासाठी तिने स्वतः झोपलेल्या ठिकाणी कोंबडीचे रक्त सांडून रक्ताचा सडा शिंपला आणि शेजारी आई झोपली होती. तिने उठून पाहिले असता पहिला संशय त्यांनी वाघावर घेतला आणि एकच आरडाओरडा केली. त्यानंतर सकाळीच गावकरी आणि नातेवाईक यांनी रान पिंजून काढण्यास सुरुवात केली. त्यानंतर पोलीस आणि वन विभाग अधिकारी सुद्धा तिथे आले, घटनास्थळी पोहोचले आणि मात्र हे रक्त वाघाचे आहे ना मानवाचे, त्यामुळे तेथील नमुने घेऊन तत्काळ लॅबमध्ये त्यांची चाचणी करण्यात आली. आणि हे कोंबडीचे रक्त आहे तर मुलगी नमुने घेऊन त्यांची चाचणी करण्यात आली आणि त्या चाचणीमध्ये असं एक समोर आलं की ते कोंबडीचे रक्त होते. मग प्रश्न डबल असा पडला, तर मग हे कोंबडीचे रक्त आहे तर मग मुलगी कुठे? तेव्हा असे लक्षात आले की मुलगा नळवाडी येथील एका मुलीसोबत पळून गेले आहे. त्यानंतर सर्व गावासमोर त्या बापाची इज्जत गेली आणि त्यानंतर काही क्षणात त्याने एक दावे घेतले आणि एका झाडावर सरसर चढून त्याने गळ्याला फास लावून खाली उडी मारली आणि त्याला काही व्यक्तीने पकडून ठेवले, खालून म्हणजे त्याला असे पकडून ठेवलं होतं. मात्र त्यामुळं त्याने उडी मारल्यामुळं त्याच्या गळ्याला जो झटका बसला आणि त्याचा तडफडत बापाने जीव सोडला आणि मोठ्या दुःखी अंतःकरणाने त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यानंतर मात्र संबंधित मुलीच्या असल्या वागण्याने अनेकांनी त्यांच्यावर रोष व्यक्त केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अशोक सखारी कदम यांचे कुटुंब दिनांक 11 मे 2024 रोजी सकाळी रात्री झोपी गेले होते आणि त्यांची पत्नी आणि मुलगी देखील बाहेर झोपले होते. मात्र पहाटे पहाटे त्यांची पत्नी उठली आणि तिच्या हाताला काहीतरी ओले लागले. त्यामुळे उठून पाहिले तर तिथे रक्ताचा सडा पडलेला होता. त्यामुळे त्यांची अशी धारणा झाली की बिबट्याने मुलीला उचलून नेले. त्यानंतर त्यांनी एकच काहूर केला.
त्यांनी मग एकच कावर केला. त्यानंतर बघता बघता गावातील 500 ते 600 लोक काठ्या, कुऱ्हाडी, दांडके घेऊन, बॅटरी घेऊन शेतात, मक्काच्या आणि ऊसाच्या शेतात घुसले आणि कोणी स्वतःची जीवाची पर्वा न करता डोंगरदऱ्या पाया खालून घालून लोक दमल्यानंतर लोकांनी वन विभाग आणि पोलीस प्रशासन यांना फोन केला. त्यांनी देखील घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मात्र त्यांना यात भलताच वास आला. दरम्यान दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांनी पुन्हा शिवार पिंजून काढले, मात्र त्यांच्या हाती काहीच लागले नाही. त्यानंतर आईबापाने मुलीच्या चिंतेत एकच टोह फोडला. लहानपणापासून तिच्यासोबत घालवले दिवस त्यांच्या दोघांच्या डोळ्यासमोर चलचित्रासारखे फिरत होते. त्यामुळे दोघांना लेकीची विरहाने अन्न पाण्याचा घोट देखील घेतला नव्हता. त्यानंतर सकाळी जेव्हा वन विभाग आणि पोलिसांनी रक्ताचे नमुने तपासले तेव्हा एक धक्कादायक माहिती समोर आली. घटनास्थळी मिळून आलेले हे रक्त मानवी नसून ते कोंबडीचे असावे, तसेच काही कुंकाचे देखील पाणी टाकलेले असावे असा तर्क प्रशासनाने लावला होता. त्यानंतर तपासणी आणि अहवाल देखील तसाच आला. नंतर लक्षात आले की हा काहीतरी बनाव दिसतो. दरम्यान बिबट्यावर संशय संपला आणि पोलिसांना मुलीचा शोध सुरू केला. शेळ्या मेंढ्या चारण्याच्या संपर्कातून या मुलीची ओळख नळवाडी येथील एका मुलाशी झाली होती. त्यांनी संगनमताने ही पळपुटी भूमिका घेतली हे कदम यांना माहीत पडताच ते बराच काळ शांत होते. कदम म्हणजे त्या मुलीचा बाप. त्यानंतर त्यांनी घरात जाऊन एक दोरी घेतली आणि झाडावर सरसर जाऊन गळ्याला फास घेतला आणि थेट उडी मारली. आणि तोवर काही लोकांनी हा प्रकार पाहिला असता ते तिथे धावत गेले आणि कदम यांना मिठी मारली, परंतु गळ्याला दणका बसला आणि त्यांना तडफडून करून आपले प्राण सोडले. त्यानंतर मोठ्या दुःखी अंतःकरणाने हतबल बापाचा अंत्यसंस्कार करण्यात आले. आणि खरं तर समाज परिवर्तनकार निवृत्ती महाराज कायम सांगत असतात, प्रेमाला कोणाचा विरोध नाही, मात्र ते प्रेम लायक असले पाहिजे. मुलगा IS आणि मुलगी IPS असेल तर दोघांनी एकमेकांनी प्रेम केले तर तिथे जात, धर्म, पंथ आडवे येण्याचे काहीच कारण नाही. दोघांना एकमेकाच्या पायावर उभे राहावे आणि दोन्ही कुटुंबाच्या सहमतीने विवाह करावा. मात्र बेवड्या व्यसनाधीन लोक 2 रुपयाची कमाईची अक्कल नसणाऱ्या व्यक्तीशी प्रेम करून पळून जाण्याची आणि संसाराची भाषा बोलतात तेव्हा त्यांची थोबाड फोडली पाहिजे. खरं तर या मुलीला पळून जायचे होते तर इतके कुबाड रचण्याची काहीच गरज नव्हती. चिठ्ठी लिहून निघून गेली असती तरी 2-4 दिवसात आईबापांनी एकमेकांना सावरून घेतले असते. मात्र पोलीस, महसूल विभाग आणि पंचक्रोशीतील लोक, नातेवाईक सगळ्यांना परिसर पिंजून काढला आणि अखेर मुलीचे कृत्य समोर आले. त्यामुळे वडिलांना मान खाली गेली आणि त्यामुळेच काही क्षणात त्यांना मृत्यूला जवळ केले. तर एक विचारपूर्व बनाव करून मुलीने घर सोडले, ही एक दिशाभूल करून आई वडिलात बापास मानसिक त्रास देण्याचा प्रकार आहे. असे काही केल्याने आपले आई किंवा वडील जीव देऊ शकतात हे माहीत असून देखील पूर्वनियोजन आणि कट रचण्याचा हा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे संबंधित मुलगी आणि मुलगा या दोघांवर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी प्रकारची भावना अनेकांना व्यक्त केली आहे. आणि बापाच्या मृत्यूला जबाबदार धरून मुलीवर आणि तिच्या प्रियकरावर गुन्हा दाखल झाले असल्यास घाणेरड्या प्रवृत्तीला आळा बसू शकतो आणि अनेकांना असे वाटते. त्यामुळे शासनाने फिर्यादी नोंदवून किंवा कदम परिवारातील कोणत्याही फिर्यादी होऊन त्या प्रकरणातून पळून गेलेल्या दोघांवर स्वतःच आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी भावनेने पंचक्रोशीतील लोकांनी व्यक्त केली आहे. तर मुलांना आता एक त्यांच्यापासून मुलाला आईबाप लहानाचे मोठे करतात. आईबाप किती खस्ता खाता असतात यांची कल्पना मुलांना असते. परिस्थिती नसताना देखील स्वतःला त्रास सोसवत मात्र आपल्या पाल्याचे प्रत्येक लाड आईबाप पुरवत असतात. आणि विशेषमध्ये मुलींना तर यांची चांगलीच कल्पना असते. मात्र तरी देखील एखाद्या फाडतूस मुलासाठी मुले असले गलिच्छ कृत्य करून घरातून निघून जातात तेव्हा त्यांच्या आईवडिलाच्या काळजाला किती वेदना होत असतील आणि त्यांना जर याची कल्पना नसावी का? त्यामुळे येणाऱ्या काळात तरी मुलांनी आणि मुलींना यावर विचार केला पाहिजे आणि त्या आईबापाने स्वतःला आईबापाने तुम्हाला जन्म दिला आणि त्यांच्या मृत्यूचे कारण तुम्ही होत असाल तर तुमच्या जगण्याचे काहीच कारण नाही. जर आईबापाच्या जीवावर उठणाऱ्या अवलादी जन्माला येत असतील तर त्यांच्या पोटी न जन्माला आल्या कधीही चांगल्या. तर दरम्यान काही संस्थित बाबी लक्षात घेऊन पोलिसांनी चौकशी सुरू केलं असता पळून जाण्याचा आणि कुंभीचे रक्त तयार केले.